विठ्ठलाची अनोखी मूर्ती, डावा हात कमरेवर तर उजवा हात कमरेच्या खाली, ऐका सुंदर गोष्ट. एक हात कमरेवर तर एक हात मोकळा. काय आहे विजयी पांडुरंगाची कथा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर ऐकूयात. पैठण गावात जे नाथांचे मंदिर आहे त्यांच्या देवघरात सर्वात वर तुळशीची माळ घातलेली पांडुरंगाची मूर्ती आहे. ती सदैव फूल, वस्त्र, अलंकाराने झाकलेली असते. त्यामुळे मूर्तीचे फक्त मुखकमल दर्शन होत असते. वास्तविक या मूर्तीचे एक वेगळे वैशिष्ट्य आहे. आपण सहसा पांडुरंगाची मूर्ती दोन्हीही हात कमरेवर ठेवून उभा असलेला पांडुरंग पाहतो, पण या मूर्तीत पांडुरंगाचा डावा हात कमरेवर आहे तर उजवा हात कमरेच्या खाली आहे. पण तो समोरच्या बाजूला उघडता तळवा किंवा तळहात दिसतो, म्हणून त्याला विजयी पांडुरंग असे म्हणतात. या विजयी पांडुरंग कसा याची एक सुंदर आख्यायिका आहे. हा भगवंत नाथांना प्रासादिक रूपाने मिळालेला आहे. ही मूर्ती दीड फूट उंचीची आणि अडीच किलो वजनाची पंचधातूपासून बनवलेली मूर्ती आहे. कर्नाटकातील राजा रामदेवराय हे पंढरपूरच्या पांडुरंगाचे उपासक होते. त्यामुळे त्यांनी तेथे मंदिर बांधले आणि सोनार करवी पंचधातूची मूर्ती बनवून घेतली आणि त्याची प्राणप्रतिष्ठापना करणार तोच पांडुरंग दृष्टांत देऊन त्यांना म्हणाले, माझी ही मूर्ती तू इथे स्थापलीस तर मी इथे राहणार नाही आणि माझ्या इच्छेविरुद्ध तू तसं केलंस तर तुझा निर्वंश होईल. मग राजाने विचारले की या मूर्तीचे काय करू? तेव्हा पांडुरंग म्हणाले की पैठणच्या नाथ महाराजांना नेऊन दे. त्यानंतर राजाने ती मूर्ती वाजत गाजत पैठणला आणली. तेव्हा नाथ महाराज मंदिरात असलेल्या खांबाला टेकून प्रवचन सांगत होते. ते ज्या खांबाला टेकून पुराण सांगायचे त्या खांबाला पुराण खांब असे म्हणतात. राजा रामदेवराय नाथांचे प्रवचन संपेपर्यंत थांबले. त्यांनी ही मूर्ती तुमच्याकडे कशी किंवा का आणली हे सर्व नाथांना सांगितले आणि त्यामुळे भगवंतांना तुमच्याकडे ठेवून घ्या असे सांगितले.
नाथांनी मूर्तीला नमस्कार केला आणि म्हणाले की तू राजाच्या घरी राहणारा आहेस, माझ्याकडे तुझी राहण्याची इच्छा आहे, पण राजासारखे पंचपक्वान्न माझ्याकडे तुला मिळणार नाहीत. तेव्हा या भगवंताच्या पायाखालच्या विटेवर अक्षर उमटली, दास जेवू घाल ना घाल, म्हणजे हे नाथ महाराजा, मी तुझ्याकडे दास म्हणून आलो आहे, तू जेवायला दे अथवा न दे, मी तुझ्याजवळ राहणार आहे. हेही या मूर्तीचं एक वैशिष्ट्य सांगता येईल की विटेवर अजूनही ही उमटलेली अक्षरे आहे. प्रत्यक्ष भगवंत घरी आले म्हटल्यावर पूर्वी पाहुणचार म्हणून कोणी बाहेरून आले की गुळ पाणी दिले जायचे, पण प्रत्यक्ष भगवंत आलेत म्हटल्यावर त्यांनी आपल्या पत्नीला आवाज दिला. त्यांचे नाव गिरिजाबाई होते. त्यांचा पाहुणचार म्हणून बाईंनी चांदीच्या वाटीत लोणी आणि खडीसाखर आणली. नाथांच्या समोर धरले. हे लोणी घेण्यासाठी म्हणून भगवंतांनी आपला उजवा हात कमरेवरून काढून पुढे केला आणि लोणी चाटले. नंतर तो हात लोणचट म्हणजेच थोडं लोणी लागलेला असल्याने परत कमरेवर ठेवताना हात व्यवस्थित कमरेवर ठेवला नाही, म्हणून त्या मूर्तीचा हात असा आहे. आणि या मूर्तीचं दुसरं वैशिष्ट्य असं आहे, आजही प्रत्येक एकादशीला अभिषेकासाठी मूर्ती खाली घेतली जाते तेव्हा संपूर्ण अभिषेकानंतर मूर्तीला पिठी साखरेने स्वच्छ पुसलं जातं, तेव्हा हातालाही पुसले जाते. तेव्हा त्या हातावरून हात फिरवला तर आजही लोण्याचा चिकटपणा जाणवतो. याच भगवंतांनी नाथांच्या घरी कावडीने पाणी वाहिले. मूर्तीच्या खांद्यावर पाणी वाहिलेले घट्टे आजही दिसतात. अशा तीन वैशिष्ट्याने नटलेली ही विजयी पांडुरंगाची मूर्ती आहे. तेव्हा या मूर्तीचं दर्शन घ्यायला एकदा तर जायलाच हवे. अशाच प्रकारची वेगळी माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार. Jay Hari Vitthal.